एकदा स्वागत आहे NDTV मराठीच्या या इलेक्शन कव्हरेजच्या विशेष कार्यक्रमामध्ये. नवीन गेस्ट सगळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काही गेस्टच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद आहे तर काहींच्या चेहऱ्यावर काहीशी खेदाची चेहरा लकेर आपल्याला दिसते. काँग्रेसच्या नेत्या हेमलता पाटील आता माझ्यासोबत आहेत, आपलं खूप खूप स्वागत. अमोल मिटकरीजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, बघा आनंद चेहऱ्यावरच दिसतोय, स्वागत आहे, स्वागत आहे आपलं. आणि अभिजित ब्रह्मनाथकर या चर्चेमध्ये आता माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपल्या सगळ्यांशी बोलायचं आहे, त्या अगोदर एक महत्वाची अपडेट येते, एक ब्रेकिंग येते, अपडेट बघूयात. कणकवलीमध्ये नितेश राणेंचा विजय झाला आणि दोन्ही राणे बंधू विजयी झालेले आहेत. एक राणे हे शिवसेनेच्या चिन्हावर तर दुसरे राणे हे कमळाच्या चिन्हावर विजयी झालेले आहेत. कणकवलीमधून नितेश राणे यांचा तर कुडाळमधून निलेश राणे यांचा विजय झालाय. कणकवलीमध्ये नितेश राणे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत तर निले नितेश राणे यांचाही विजय होतोय, त्यामुळे दोनही राणे बंधूंचा विजय होतोय. सिंधुदुर्गाच्या चित्रामध्ये खासदार राणे कुटुंबातला आणि तीन आमदारांपैकी दोन आमदार राणे कुटुंबियांमधले, असं काहीसं चित्र आता पाहायला मिळतंय. हा
राणेंना काय मार्केट आलं?
हा सिंधुदुर्गातल्या राणेंना.
आता हे घराणेशाही नाही, हे राणेशाही.
<laughs>
आता ठाणेशाही, राणेशाही हे दोन शब्द महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचलित होते. नाही म्हणूनच.
अरे तुम्ही सगळेजण बोलताय, काही ऐकू जात नाही, प्लीज माईक घ्या.
हा ठीक.
हा आता बोला. नाही नाही आता काय बोलत होतात सांगा.
नाही, दोन्ही राणेंचं अभिनंदन आणि तुमचं पण अभिनंदन, कारण राणे आणि ठाणे यांच्या भोवतीच आता महाराष्ट्र, मला वाटते महाराष्ट्राचं सत्ता समीकरण फिरेल, त्याच्यामुळे खूप चांगला आजचा दिवस.
नका ओढू मला उगाच यामध्ये, नका ओढू मला, मला माझ्या भूमिकेमध्ये राहू देत.
<laughs> त्याच्यामुळे तुम्हाला विशेष आमच्या चेहऱ्यावर जेवढा आनंद दिसतोय, माझ्या चेहऱ्यावर, सरांच्या चेहऱ्यावर, देशपांडे सरांच्या चेहऱ्यावर, तेवढाच आनंद तुमच्या पण चेहऱ्यावर आहे, हे मान्य करा ना तुम्ही, ताईंच्या पण चेहऱ्यावर आहे.
हा मी कायम आनंदी असते हो, मी कायम आनंदी असते, मी कायम आनंदी असते. पण आता सांगा, म्हणजे आता तुम्ही बोलतायच तर मला सांगा, एकोणचाळीस जागा म्हणजे चर्चा जेव्हा होत होत्या त्यावेळेस इतक्या जागांची अपेक्षा कदाचित तुमच्या पक्षाला किंवा तुमच्या नेतृत्वाला पण नव्हती की इतका मोठा स्ट्राईक रेट असेल म्हणून.
येस, नाही नाही होती ना, पंचावन्न ते छप्पन्न जागा आम्ही लढवल्या, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती तीन विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या झाल्या आणि आम्हाला विश्वास पस्तीस ते चाळीस जागेपर्यंतचा आमचा कालपासून आमचा विश्वास होता, कारण जे कॅन्डिडेट होते ते मेरिटवर होते, अगदी योग्य ठरला.
विद्यमान आमदार उतरवण्याचा निर्णय योग्य ठरला.
वळसे पाटील साहेबांच्या बाबतीत कितीही ते आंबेगावला जाऊन साहेबांनी पाडा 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 म्हटलं तरी तिथल्या लोकांना नाही सहन झालं. त्याच्यानंतर इंदापूरमध्ये स्वतः जयंत पाटील साहेब गेले, त्यांनी गद्दाराला पाडा म्हटलं, लोकांना नाही सहन. आताही आमची सीट तिथे पुढे आहे दत्तामामा भरणेची, किंवा कागलमध्ये जाऊन मुश्रीफ साहेबांच्या विरुद्ध जयंत पाटील साहेबांनी गद्दाराला पाडा म्हटलं, लोकांनी मुश्रीफ साहेबांना निवडून दिलं.
हम्म.
त्यामुळे आमचे कॅन्डिडेट मेरिटवर होते, त्यामुळे हा आकडा आम्हाला येईल असा विश्वास होता.
म्हणजे अमोलजी हे म्हणायचं, पवार साहेब म्हणाले पाडा पाडा आणि लाडक्या बहिणी म्हणाल्या आणा आणा.
हो, हा हा हे यशाचं श्रेय लाडक्या बहिणीचा यशाचा टक्का आहे, जो वाढीव टक्का मतदानामध्ये आला या सरकारने राबवलेल्या योजना.
हा
त्याच्यामुळे जो लोकसभे लोकसभेमध्ये जो फॅक्टर चालला म्हणजे सहानुभूतीचा, तो उद्धवजींच्या बाबतीत असेल, तो पवार साहेबांच्या बाबतीत असेल, तो इथं कुठे चालताना दिसला नाही.
हम्म
अगदी कर्जत जामखेड बघा ना तुम्ही.
अभिजित, बऱ्याचशा पोलचा अभ्यास आहे तुझा आणि स्वतःही तू अनेक महाराष्ट्राच्या मतदारसंघांमध्ये बसून स्वतःचा एक पोल तयार केला.
हो.
सगळ्या पोलमध्ये महायुतीला जागा जास्त मिळतील याच्याबाबत कुठेही शंका नव्हती, पण जी थम्पिंग मेजॉरिटी आता दिसते किंवा ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचा पराभव झालाय हे मात्र कुठेही दिसत नव्हतं. तुला काय चित्र दिसलं आणि कोणत्या त्या मतदारसंघ आहेत जिथे तुलाही वाटलं की इथे चित्र बदललं?
कविता, मला हे दिसत होतं. मी माझ्या पोल डायरीच्या माध्यमातून जो एक्झिट पोल केला त्यात हे सांगितलं. त्या दिवशी बऱ्याच लोकांना पटलं नाही. मी एकशे शहाऐंशी जागा येऊ शकतात हे सांगितलं, कारण जेव्हा आपण एक्झिट पोल करतो तेव्हा पाच साडेपाचला आकडे चॅनलला देतो, सहा वाजता रिलीज होतात. तोपर्यंत मतदान पूर्ण झालेलं नव्हतं. मतदान रात्री आठ नऊ दहा वाजेपर्यंत चाललं आणि चार टक्के मतदान वाढलं.
वाढलं.
मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, संभाजीनगर इथं मेट्रोपॉलिटन शहरामध्ये राहणारे लोक गावाकडे जाऊन भरभरून मतदान करत होते. एकट्या कोकणामध्ये अडीच लाख लोक मुंबईतून गेली. ती मतं मुंबईत असली की ती शिवसेना उबाठा गटाची असतात आणि कोकणात गेली की ते तिथले राणे, सामंत यांची होऊन जातात. याचाच फटका उबाठा गटाला मुंबईत बसलेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रात अडुसष्ट ठिकाणी मल्टी कॉर्नर फाईट झाल्या, जिथं बहुरंगी लढती होत्या, तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी.
हम्म.
याच्यामुळं काय झालं, मतांचं विभाजन झालं, त्याचा फायदा पुन्हा महायुतीला झाला. आणि तिसरं मत महत्वाची गोष्ट, महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण चुकलं. लोकसभेच्या विजयानंतर त्यांना वाटत होतं की आता आपल्याला फक्त तिकीट घ्यायचं, प्रचार करायचा आणि विजयाचा गुलाल घेऊन विधानसभेत जायचं. त्यांनी कुठलेही परिश्रम घेतले नाहीत आणि जागा वाटपाचा घोळ फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू राहिला. आणि शेवटचं, लाडक्या बहिणींना दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी बसमधून पन्नास टक्के मोफत प्रवास दिला होता आणि आता लाडक्या बहिणींना पैसे दिले, त्याचा फायदा त्यांना मिळाला.
आणि एक अत्यंत महत्वाची बातमी.